नमस्कार मंडळी, मी नितीन फेटेवाला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फेटा कसा बांधायचा हे जर शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला फेटा बांधायला सुरुवात करूया. फेटा हा महाराष्ट्रीयन पद्धतीचा आहे. यामध्ये 5 मीटर हा कापड लागतो आणि सुरुवातीला एक वडी घेऊन मागं पाठीमागे घेऊन तो फोल्ड करून सोडून द्यायचा साध्या पद्धतीने आणि इकडून एक सरळ पट्टी घेऊन याचा तुरा आधीच तयार असतो, जो मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे तुम्हाला. बस असं खोसून मग त्याला फोल्ड करून आतमध्ये दाबून द्यायचं कापड आणि मग तुरा ओपन करून तुमचा फेटा अगदी सोप्या पद्धतीने रेडी आहे. जितकं होईल तितक्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.